Bhusawal तालुक्यातील दीपनगर औष्णिक वीज केंद्रातील उपकार्यकारी अभियंता तथा सुरक्षितता अधिकारी मोहन यशवंत सरदार याच्या विरुद्ध अल्पवयीन मुलीसोबत अत्याचाराचा प्रयत्न केल्याप्रकरणी पोलीस ठाण्यात पोस्को अंतर्गत गुन्हा दाखल करण्यात आला आहे. या प्रकरणी पीडित मुलीचा संशयित मोहन यशवंत सरदार याने सात एप्रिलला संध्याकाळी साडेसातच्या दरम्यान पाठलाग करून लिफ्टमध्ये एकटी असल्याचा फायदा घेत मला तू खूप आवडते, तू खूप छान दिसते असे बोलून लज्जास्पद कृत्य केले. पीडित युवतीने दिलेल्या फिर्यादीवरून तालुका पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. पीडित मुलीवर झालेल्या अत्याचाराच्या प्रयत्नासंदर्भात कार्यकारी संचालक मुंबई, मुख्य तांत्रिक अभियंता माटुंगा, मुख्य अभियंता दीपनगर, मुख्य व्यवस्थापक मुंबई, दीपनगर प्रशासन, उपमहाव्यवस्थापक महानिर्मिती माटुंगा मुंबई यांना ईमेलद्वारे पत्रव्यवहार केल्यानंतर सदरील कार्यालयामार्फत मोहन सरदार याच्या विरोधात गंभीर स्वरूपाचा अपराध केल्याप्रकरणी महाराष्ट्र राज्य वीज निर्मिती कंपनी मर्यादित कर्मचारी वर्तवणूक शिस्त व गैरकृत्य या सदरात मोडत असून त्याबद्दल शिस्तभंगाची कारवाई करण्यात आली असून एकोणीस एप्रिलला दुपारनंतर महानिर्मिती कंपनीच्या सेवेतून तात्काळ निलंबित करण्याचे आदेश पारित करण्यात आले आहेत. निलंबन कालावधीत दर सोमवारी वरिष्ठ व्यवस्थापक महानिर्मिती महाऔष्णिक विद्युत केंद्र चंद्रपूर यांच्या कार्यालयात हजेरी लावावी लागणार आहे. यासोबतच निलंबन कालावधीत कोणत्याही प्रकारची रजा मिळण्यास पात्र राहणार नाही. तसेच मुख्य अभियंता महाऔष्णिक विद्युत केंद्र चंद्रपूर यांच्या पूर्व परवानगीशिवाय मुख्यालय सोडताही येणार नाही असे आदेश देण्यात आले आहेत. मी Varsha Katekar, Yoddha news, Navi Mumbai.